नमस्कार मंडळी, विश्वास जुले कोकणी विश्वास युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे आपण काही एवढे जास्त लांब नाही चाललो, माणगाव तालुक्यामध्ये जाणार आहोत आपण. मी आहे, दीदी आहे, भाऊजी आहेत. भाऊजी आता बाहेर गेलेत पेट्रोल पंपावरती, आपण CNG टाकलेलं आहे गाडीमध्ये. तर आपण आलेलो आहे इंदापूरला. तर आपल्याला आपल्या पॉईंटवर जायला 1 तास लागेल. कुठे जाणार ते तुम्हाला नक्कीच सांगणार. video शेवटपर्यंत बघा. जर आवडली video लाईक करा, चॅनल नवे असेल चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे आपण नाश्ता वाष्टा करून झाला आपला. आता आपण आता CNG टाकलेला आहे गाडीमध्ये. तर आपण जाणार माणगावला. माणगाव राईट राईट मार्गावर सीधा आपल्या पॉईंटवरती. तर आपल्यावर बाय आपले भाऊजी, हे बघा पाटी आहे दीदी, भाऊजींचीच गाडी आहे. मी फक्त फिरत असतो. आता थेट माणगाव, माणगाव राईट मारणार, आपल्या पॉईंटवर जाणार डायरेक्ट. कुठे जाणार ते तुम्हाला समजेलच पुढे, video बघत राहा. हे बघा पाटी दीदी आहे, भाकरवडे खाते, भाकरवड्या. हे बघा मी पण भाकरवडे घेतले, खातो आता. ट्रेन आहे, ट्रेन बघू शकता तुम्ही. मस्त रोड आता आपला चांगला आहे. एवढं काय आता झालं, आता चांगलं झालं. आता काय काय काम चालू आहे, भाऊजी गाडी चालवत आहेत. इकडे आपले kokan रेल्वे, इकडे आपला Mumbai गोवा. आता पोचलोय माणगावला. म्हणजे ट्रॉफिक बघू शकता तुम्ही, ट्रॅफिक भरपूर लागले इकडं. एवढी ट्रॅफिक कशी काय आता बघायला लागेल आम्हाला. ट्रॅफिक जाम झाले. माणगावला पोचलो आता, फुल ट्रॅफिक आहे.
बापरे, इकडं ह्यांच्या इकडनं दाखव बघ दिसते. बाहेर जा, उतर जा.
तर आपल्या पुढे गाड्या आहेत सर्व. बघूया तुम्ही ट्रॅफिक बघू शकता किती लागले माणगावला.
हा, तर मी आता करायचं
फुल ट्रॅफिक आहे माणगावला आज. काय झालं पुढं काय माहित नाही, पण ट्रॅफिक तर जाम आहे.
पुढे काय आहे?
हे बघा फुल ट्रॅफिक आहे, रांगाच रांगा लागलेल्या आहेत. इथं डबल लाईन दिसते. Full traffic jam,
नाही.
Traffic jam.
बघू शकता तुम्ही. तर आता आपण मानगावला पोहोचलो आहोत. मानगावला आपल्याला राईट घ्यायचा आता. पुढे राईट आहे. ट्रॅफिक इथे जाम होते मानगावला, फुल ट्रॅफिक आहे.
बाजारपेठ आहे ना, त्यामुळे.
साईडला बाजारपेठ आहे इकडे दोन्ही साईडला. तर आता आपल्याला इथून आपला राईट घ्यायचा आहे. आपल्याला राईट घेऊन सरळ जायचं आहे आपल्या पॉइंटवरती. video शेवटपर्यंत बघत राहा. मानगाववर आपण राईट घेतलाय, सरळ चाललो. आता आपण सरळ राईट घेऊन निघालो. आता ते झालं, आपण आता श्रीवर्धनला चाललो. आपण मानगाववर राईट घेतलेला आहे, तर आपण श्रीवर्धन. मी तर फर्स्ट टाइम जातोय. भाऊजी आमचे एकदा जाऊन आलेत, दीदी आणि मी फर्स्ट टाइम आहे. आमचा पहिलाच आहे, पहिलाच फर्स्ट टाइम. ती जाऊन फर्स्ट टाइम. ती झोपली वाटते वाटते, <laughs> जागे वाटतं अजून.
ते आहे मी.
मग तिला झोप येत होती, तिला उत्सुकता वाटले कधी पोचतोय श्रीवर्धन बघायला.
कधी ते
श्रीवर्धन श्रीवर्धन खूप सुंदर निसर्ग आहे इकडचा. इथं मॅच पण चालू वाटतं, टुर्नामेंट.
दाखव ना.
बघू शकता तुम्ही मोठे टुर्नामेंट. तर बघू शकता सुंदर निसर्ग आहे.
ही अलेक्सा चालली.
यात येईल नंतर <laughs> चालले नाही. बघू शकता सुंदर निसर्ग बघू शकता. ते मंदिर आहे कुठं देवाचं, सुंदर मंदिर आहे एकदम छान वाटतंय मंदिर.
महादेव.
महादेवाचं मंदिर आहे. निसर्ग एकदम भारी आहे, गार गार वाटतं एकदम. सुंदर निसर्ग एकदम. kokan म्हटलं एकदम भारीच, काय बोलायचं काम नाही.
नाद नाही करायचं कोकणचा.
मोबाईलचं काढ ना.
आपण चाललो श्रीवर्धन. बघू शकता सुंदर निसर्ग पण भारी आहे एकदम इकडचं. वळणं पण आहेत एकदम.
घाट घाट.
मला वाटतं हा घाट आहे वाटतंय शायद. हा असा हा टर्न दिसतोय, टर्न तिथे पुढे दिसतोय एकदम. पण निसर्ग एकदम भारी आहे, काय पण बोला. हा ते बघा वरती या डोंगरात जायचं आपल्या डोंगरात.
असं थोडी थोडीशी कर ना.
निसर्ग मस्त दिसतोय. पाऊस नाही आला ना इकडे भारी दिसला. आता आपलं सध्या हिवाळा चालू आहे, पावसामध्ये एकदम सुंदर दिसेल इथून नजारा. बघू शकतो मी खाली सुंदर नजारा आहे. बघू शकतो तुम्ही सुंदर नजारा. निसर्ग भारी आहे इकडे एकदम, फुल जंगल एकदम भारी. मला भारी वाटलं एकदम.
तुम्ही पण या, तुम्ही पण या म्हणा.
शेवट
निसर्ग भारी आहे इकडचं एकदम, हिरवगार आहे, थंड वातावरण आहे इकडं. श्रीवर्धन जायचं, श्रीवर्धन आपल्याला मस्त थंड हवा एकदम एकदम इकडं. भारी, माझं भारी वाटलं एकदम. फुल जंगल, वाघ बी असणार इकडे 100%, मला तर वाटतोय. अवश्य सुंदर गाव आहे हा. एक गाव आहे कोणतं तरी, सुंदर आहे एकदम.
चालू आहे जरा.
हा मग कधी घरं पण एकदम छान बांधलेले आहेत, सर्व डबल दिसतात मला तर. साई गाव आहे वाटतं, साई गाव काहीतरी बोर्ड दिसला मला, साई गाव आहे, सुंदर गाव आहे खूप. या गावातला कोण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. गाव खूप छान आहे पण बघू शकता. मानगावरून 1 तास लागतो आपल्याला श्रीवर्धनला जायला. रोड पण मस्त आहे, छान आहे. बघ वाकडी तिकडी वळणे आहेत, पूर्ण घाट आहे, बघू शकता तुम्ही. पण पूर्ण साईडला झाडी, एकदम जंगल.
पूर्ण घाट आहे जाईपर्यंत. तर आम्हाला झाली 15-20 मिनटं, पण पूर्ण घाटच लागला आम्हाला अजूनपर्यंत. पुढे बघू शकता तुम्ही डोंगर हिरवगार. तर आता आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचणार आपल्या श्रीवर्धनला. आज शनिवार असल्यामुळे भरपूर पब्लिक जाते, थोडं गाड्या पण भरपूर आहेत.
पर्यटक.
पर्यटन स्थळ आहे श्रीवर्धन हरिहरेश्वर. दीदी आमची झोपली वाटतं पाठी, मग दिसत नाही पाठी. सुंदर गाव आहे पण निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं आहे. निसर्ग पण सुंदर आहे इकडचा, हिरवळ एकदम, डोंगर बिंगर सर्व हिरवे हिरवं गार. पण रोड पण एकदम खतरनाक आहे, पूर्ण घाट आहे खाली येईपर्यंत. मानगाववरून 1 तास लागतो यायला इकडं. तुला भेटू आता डायरेक्ट श्रीवर्धनला. श्रीवर्धन प्रवेशद्वार आहे, श्रीवर्धन प्रवेशद्वार बघू शकता तुम्ही,
बंद का?
जिल्हा रायगड. तर हा आहे श्रीवर्धन मार्केट. श्रीवर्धनमध्ये एंट्री केलेली आहे, प्रवेशद्वार बघितला असेल तुम्ही. हा मार्केट आहे श्रीवर्धनचं, हा संपूर्ण मार्केट आहे, बघू शकता तुम्ही.
हॅलो.
हे आहे श्रीवर्धन मार्केट, खूप मोठं मार्केट आहे. बघू शकता सुंदर नजारा, सुंदर समुद्र किनारा आहे. इकडे आहे अमय, याच्या गावी आम्ही आलो आहे श्रीवर्धनला. दीदी आहे, भाऊजी आहे. सुंदर नजारा आहे एकदम भारी आहे. बघू शकता तुम्ही समुद्र. इकडे फोटोशूट चालू आहे दोघांचा.
कोणता समुद्र आहे हा? शेकाडी आहे. इकडे बीच पण आहे, आम्ही तिथनं आलो होता मगाशी शेकाडीचा. इकडे कोण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. सुंदर आहे एकदम. इकडे सेल्फी काढा जवळ जण. गाडीत बसणार परत जाणार दुसऱ्या ठिकाणी, फिरत बसायचा बस. आपली गाडी नाही, भाऊंची गाडी, फिरत बसायचा. तर आपण आता हरिहरेश्वरला आलेलो आहोत. आपला आर्यन भेटलेला आहे, आपल्या गावातला आहे, काकांचा पोरगा आहे. तर पुण्यावरून आले आहे इथं. तर दिदी आहे, तर मयंक आहे, आपला गावाला आहे, पुण्यातून आला आहे, आपल्याला भेटला, अचानक भेट झाली आपली.
गाडी घेऊन आलो.
तर बघू शकता तुम्ही इकडं पाठी मंदिर आहे.
आम्ही इकडे यांच्या मित्राकडे आलो ह्यांच्याकडे. आता सकाळी तिकडे गेलो मगाशी.
आपण चाललो हरिहरेश्वरला. भाऊजी आहे, दिदी आहे, पुढे मयंक आहे. मयंक आपल्याला घेऊन आलेला आहे. बघू शकता मंदिर, प्रवेशद्वार आहे आपला इथून. इकडे बघू शकता, इकडे दुकान आहेत. बघू शकता हरिहरेश्वर मंदिर आहे, हरिहरेश्वर. आलो आहे श्रीवर्धनला. बघू शकता तुम्ही मंदिर आहे. तर आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. आतमध्ये फोटो काढता अलाउड नाही, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. भाऊजी आहे, दीदी आहे, मयंक सुद्धा आहे. आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळे काय मोबाईल काढला नाही मी बाहेर. बाहेर तुम्ही बघू शकता हरिहरेश्वर आहे. मी तर पहिल्यांदा आलो इकडं. मस्त इकडे फिरण्यासारखं भरपूर काय आहे, बघू शकता तुम्ही. तर बीच पण आहे समोर.
हे आता बंद झालं का?
दर्शन घेऊन झालेलं आहे. आज आपल्या इकडे बीचवरती जायचं, बीचवरती सर्व माणसं आलेत, आपल्या पण जायचं बीचवरती. तर भेटू आपण बीचवरती, भेटू डायरेक्ट. चला आता आपण चाललो बीचवरती. बघू शकता,
आता येते
बघू शकता समोर सुंदर नजारा, सुंदर बीच आहे
8-9 वाजता.
हरिहरेश्वरचा, सुंदर बीच, सुंदर नजारा
आज पप्पा पण येतील, पप्पांना बोलतो काय बघून या. काकांनी काल सांगितलं मला, लेट सांगितलं.
बघू शकता तुम्ही. आज शनिवार असल्या कारणाने गर्दी पण आहे थोडी बीचवरती, मंदिराची पण गर्दी आहे.
पोटात ना
बघू शकता तुम्ही.
हरिहरेश्वरचा सुंदर बीच आहे. दर्शन तर घेऊन झालेलं आपलं. आपण आलो बीचवरती सुंदर नजारा बघण्यासाठी. पण भारी वाटतं. पण समुद्र एकदम खवळलेला आहे. लाटा बघा. पावसाचं वातावरण असल्यामुळे 2-3 दिवस समुद्रात सुद्धा वारा आहे, म्हणजे लाटा वगैरे भरपूर आहेत. हे बघा, आमची माणसं बघा बघतायत. काय त्यांना म्हावरा दिसतंय वाटतं. म्हावरा खाली, म्हावरा बघतात, म्हावरा खाली किती आहे बघूया तुम्ही. सुंदर एकदम बीच भारी आहे, चांगलं आहे, एकदम स्वच्छ पण आहे, लाटा बिटा आहेत, भारी वाटतंय. सुंदर नजारा एकदम.
हरिहरेश्वर बीच.
हा हरिहरेश्वर बीच आहे हरिहरेश्वरचा. बघू शकता तुम्ही. इकडे मंदिर आहे, दर्शन झालेलं आहे. या पॉईंटवर चाललोय फोटो काढण्यासाठी. तर आपण पोहोचलो फायनली आपल्या पॉईंटवरती. हरिहरेश्वर बीच आहे हा. सुंदर बीच आहे. लाटा बघूया तुम्ही, वारा सुद्धा आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे सध्या लाटा आहेत समुद्राला. इकडे बोट आहे बाहेर, फिशिंगला गेले वाटते. सुंदर नजारा आहे पण. नाहीतर आपण जाणार आता घरी डायरेक्ट. त्या काकांच्या घर आहे, त्या घरी आपण राहणार आहोत. मयंकच्या घरी. मयंक आपल्या बरोबर आहे. सुंदर नजारा. पब्लिक पण फुल तुम्हाला दिसत असेल फोटो काढण्यासाठी. तर बघू शकता आपलं एक पॉईंट झालेला आहे, दुसऱ्या पॉईंटवर चाललो आपण. सुंदर समुद्र आहे पण मोठा आहे एकदम. हा बघा बाबुराव झोपला इथं बघा. तर बघू शकता सुंदर समुद्र, पूर्ण मोठा आहे एकदम. ते शेवटचं काय दिसतच नाही. हे बघा पाणी जाऊन हे तयार झालेले आहे. सुंदर आहे एकदम. बघू शकता तुम्ही. आम्ही चाललो आमच्या पॉईंट वरती.
झाल्यामुळे लाटा आल्या वाटतं जोर हो. पाणी ना वरती आले ना.
पाणी भरतोय. सुंदर लाटा बघा. दर्या एकदम फेसलला एकदम. कारण का पावसाळा वातावरण असल्यामुळे सध्या वारा आहे.
तिकडे वरती कसं
आपण चाललो चालतो त्या टोकाला, तिथे माणसं उभे आहेत, त्या चाललो.
जा ना लाटत जा, जा ना जरा पुढे.
तर बघू शकता ते लाटा आहे समुद्राला, त्यातला माणसं पण आहेत. लाटा बघू शकता तुम्ही. आपण चाललो पुढे पुढे.
खूप लाटा आहे समुद्राला आज, कारण का 2 दिवसापूर्वीच पाऊस पडलाय, त्यामुळे समुद्राला लाटा आहे, तर वारा पण आहे. बघू शकता खूप मोठा समुद्र आहे. हे बघा तिथे इथे आमचे फोटो काढते. इकडे भाऊजी आहेत, भाऊजी काय जवळ काय जायच नाहीत. <laughs> पाणी बघू शकता किती आहे, भरपूर आहे. भरपूर माणसं इकडे फोटो काढतायत, फोटो काढलेले आहेत. चालला पुढे पुढे आपण जाऊ आता. तर मंडळी बघू शकता समुद्र, लाटा खूप आहे समुद्रामध्ये. इकडे आमचा फोटोशूट चालू आहे. या साईडला आपल्याला जायचं आहे, काकांचं घर आहे. हा मयंक आहे, घर आहे तिकडे डोंगराच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. ही बोट आहे फिशिंगची, मच्छी गावले वाटते. बघू शकता तुम्ही नजारा बघू शकता. तर आता आपण चाललोय गुहेमध्ये. इथं गोडा पाणी आहे पिण्याचं. एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये ते ठिकाण आहे. आपण गोड्या पाण्याचं, पूर्ण समुद्राचं पाणी खारं आहे, पण इथं पाणी गोडा आहे. आता बघूया आता आपण. भाऊजींनी तर बघितलं पिऊन, आता आम्ही पण बघतोय, ट्राय करतोय. तर तुम्ही बाहेर या आता, आम्हाला जाऊन दे. बघू शकता हे हरिहरेश्वरचं सुंदर नजारा आहे हरिहरेश्वर. हे पूर्ण सगळीकडे असं झालेलं आहे खडकाचं, सुंदर डिझाईन आहे एकदम. आता आपल्याला इथून वरती जायचं चालत. कुठचा आहे तिथे काय हरिहरच्या दक्षिण काशी ना काय? खालून एवढं चालत चालू, दीदी दमली आमची. खालून एवढं चालत यायचं आहे, डोंगर आहे पूर्ण. तर आपण तो डोंगर चढून आलो वरती, आता वरून परत खाली जायचं. पुढे दीदी, भाऊजी, मयंक वर चालतंय, दादा पण आहे तो आमच्यासोबत एक. दीदी दमली बोलते. तो डोंगर तसा होता, उंच होता एकदम. दक्षिण काशी हा हरिहरेश्वरची. इकडे समुद्र, खाली समुद्र आहे इकडे. चढून आम्ही वरती आलो. इकडे मस्त हिरवंगार एकदम जंगल, पूर्ण जंगल आहे. पुढे चालतायत माणसं आपले.
तर संध्याकाळी डायरेक्ट इथे समुद्राला जायचं ना.
हा ना.
आपण गोल फिरून आलो एकदम. हा माकड आहे इथं, हा बघा, घाबरत नाही अजिबात. मोबाईल घेऊन जायचं, भीती वाटते. हा मंदिर आहे हरिहरेश्वरचं, सुंदर मंदिर आहे. आतमध्ये मोबाईल घेऊन जायला आलो नाही, त्यामुळे मी फोटो काढले नाही. माकड बघा बिंदास, घाबरत नाही अजिबात कोणाला. मंदिरावरती बघा, गौलावरती माकड बघू शकता. मंदिर सुंदर मंदिर आहे, गावचा सुंदर आहे इकडचा. तर आता आपलं फिरून झालेलं आहे, चला आपण घरी. बघू शकता हरिहरेश्वरचं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे. तर आता आपण आलेलो आहे फिरून हरिहरेश्वर. हा मयंकचं घर आहे इथं, मयंकचं घर आहे. आता आम्ही इथं राहणार इथं. हा मयंक आहे, ते घर आहे इकडे, साईडला खाडे आहे इथं.
इथे बघ काय आहे.
चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, video आवडली video लाईक करा. भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.